विदर्भ साहित्य संघ शाखा वर्धा द्वारा आयोजित मराठी गझल मुशायऱ्याचे मुख्य संयोजक आणि ज्येष्ठ गझलकार आदरणीय संजय इंगळे तिगावकर यांचे मनस्वी आभार आणि आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत.
गझलचे खलिफा आदरणीय सुरेश भट साहेब म्हणतात, जाणते ही बाग माझ्या सोसण्याच्या सार्थकाला, मी इथे हे अमृताचे रोपटे रुजवून गेलो. आणि सुरेश भट साहेबांनी हे अमृताचं रोपटं मराठी भाषेमध्ये रुजवलं आणि त्याची पाळीमुळे आता कितवर खोल गेली हे आपण बघतोच आहे. आणि त्याचं परिणिती म्हणून सुनील तांबे सर लिहितात आहे की श्वास गझल निश्वास गझल, श्वास गझल निश्वास गझल, जगण्याचा विश्वास गझल, द्वेषाची दुनिया बदले, माणुसकीचा ध्यास गझल, माणुसकीचा ध्यास गझल.
हा ध्यास आपल्या मनी बाळगला म्हणूनच प्रीती गौरवकुमार आठवले म्हणतात की येथे दिव्या दिव्यांचा ऐसा प्रकाश यावा, येथे दिव्या दिव्यांचा ऐसा प्रकाश यावा, प्रत्येक झोपडीचा अंधार मावळावा, जाणून खूप झाले आकाश चंद्र तारे, माणूस माणसाला आता तरी कळावा.
वा वा, क्या बात,
म्हणून आजच्या या मैफिलीमध्ये आमचा अजीज दोस्त अर्थात अजीज खान पठाण, मी याला अत्यंत आदरानं या ठिकाणी बोलवतो आणि विनंती करतो की त्यांनी आपली एक गझल सादर करावी.
अखिल भारतीय साहित्य संमेलनात जो गझलकट्टा महाराष्ट्रभर गाजला होता, दादा आताच बोलले की त्याचं सगळं श्रेय या त्या टीमचं आहे. काही काही लोक असे असतात की खोलवर जातात आणि झाडं जे नभाला टेकतात त्यांचं उगीच नाव होते. तर याचं सगळं श्रेय दादांनाच होतं. कधी दिसली कुणा नाही मुळे जी खोलवर गेली, नभाला टेकली झाडे खबर ही दूरवर गेली.
वा क्या बात,
झाडांचं असं होतं की कधी दिसली कुणा नाही मुळे जी खोलवर गेली, नभाला टेकली झाडे खबर ही दूरवर गेली. हा शेर दादासाठी होता. दोन चार शेर ऐकवतो. टाळे नव्हते फक्त भरवसा होता आधी, टाळे नव्हते फक्त भरवसा होता आधी, अंधाराला पुरे कवडसा होता आधी.
वा वा
टाळे नव्हते फक्त भरवसा होता आधी, अंधाराला पुरे कवडसा होता आधी. सोडून आलो पाय चालते त्या वाटेवर, सोडून आलो पाय चालते त्या वाटेवर, ज्या वाटेवर अलगद वळसा होता आधी.
वा वा, क्या बात है, वा
सोडून आलो पाय चालते त्या वाटेवर, ज्या वाटेवर अलगद वळसा होता आधी. स्टेटस वरून कळले होते तिच्या मनीचे, स्टेटसवरून कळले होते तिच्या मनीचे, हेच कळाया लागत अरसा होता आधी.
वा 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 वा, बहुत अच्छा.
हेच कळाया लागत अरसा होता आधी, टाळे नव्हते फक्त भरोसा होता आधी. आणि आणखी दोन चार शेर असे की कुठलाही त्रागा नाही, कुठलीही अडचण नाही.
वा
कुठलाही त्रागा नाही, कुठलीही अडचण नाही, जगण्याची सक्ती सोडून कुठलीही वनवन नाही.
वा.
कुठलाही त्रागा नाही, कुठलीही अडचण नाही, जगण्याची सक्ती सोडून कुठलीही वनवन नाही. मी सुखात आहे माझ्या या पडक्या घरात येथे, मी सुखात आहे माझ्या या पडक्या घरात येथे, इच्छांचे झुंबर अथवा गरजांचे तोरण नाही. इच्छांचे झुंबर अथवा गरजांचे तोरण नाही. मी सांग कसे ऐकावे माझेही म्हणणे आता. सलमान खान म्हणतो ना, मैं जय एक बार ठान लिया तो अपनी भी नहीं सुनता, तसला शेर आहे हा की मी सांग कसे ऐकावे माझेही म्हणणे आता, हा ताठ कणाही माझा जर मलाच तारण नाही. हा ताठ कणाही माझा जर मलाच तारण नाही.
क्या बात, बढिया,
ती रोज छतावर जाते, ती रोज छतावर जाते, का संध्याकाळी जाते.
वा,
ती रोज छतावर जाते, का संध्याकाळी जाते, अन वरून म्हणते माझे चंद्राशी भांडण नाही.
संध्याकाळी जाते. वा वा वा, क्या बात, क्या बात.
अन वरून म्हणते माझे चंद्राशी भांडण नाही.
<laughs>
हे पाय इथे का हुंगत, हा हुंगत हा शब्द अस्सल वैदर्भी असावा बहुतेक. हे पाय इथे का हुंगत रेंगाळत असते माझे, हे पाय इथे का हुंगत रेंगाळत असते माझे, त्या जिथे सांडल्या भेटी ही ती तर पांदन नाही. त्या जिथे सांडल्या भेटी ही ती तर पांदन नाही.
वा वा वा, क्या बात,
कुठलाही त्रागा नाही, कुठलीही अडचण नाही. खूप खूप आभार. Thank you.
खूप सुंदर.